नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विजयदुर्ग इथे ठाण्यातील जलतरणपटूंना घवघवीत यश. आमदार संजय केळकर यांची मविआवर टीका आणि हवेची गुणवत्ता मध्यम पातळीवर आल्यानं श्वसनाचा त्रास होण्याची शक्यता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे सिंधुदुर्ग या किल्ल्याची निर्मिती ज्या दिवशी करण्यास सुरुवात केली तो दिवस म्हणजे पंचवीस नोव्हेंबर. किल्ला हा किल्ला शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो. या दिवसाचं औचित्य साधून ठाणेकर जलतरणपटूंनी पंचवीस नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथील सागरी जलतरण अंतर पार करून घवघवीत यश पटकावून शिवरायांना अनोखी मानवंदना दिली. श्री दुर्गामाता मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित आणि महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेच्या मान्यतेनं खुली सागरी जलतरण स्पर्धा या दिवशी घेण्यात आली. या स्पर्धेत ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंनी विजयदुर्ग इथे अलौकिक असा नवा विक्रम केला. या स्पर्धेत पुरुष खुल्या वर्गामध्ये सागरी जलतरण स्पर्धेत मानव मोरे यानं दोन तास अठरा मिनिटं पोहून द्वितीय क्रमांक पटकावला. आयुष तावडे यानं दोन तास वीस मिनिटात सागरी अंतर पार करून तृतीय क्रमांक पटकावला. ओजस मोरे यानं दोन तास बावन्न मिनिटात पार करून सातवा क्रमांक पटकावला. आरुष राणे यानं तीन तास आठ मिनिटात सागरी अंतर पार करून आठवा क्रमांक पटकावला. सर्वात लहान जलतरणपटू रियांश खामकर यानं तीन तास दहा मिनिटात पार करून नववा क्रमांक मिळवला. तसंच मुलींमध्ये हे सागरी अंतर आयुषी आखाडे हिनं दोन तास तेवीस मिनिटात पार करून द्वितीय क्रमांक मिळवला. श्रुती जांभेकर हिनं दोन तास चाळीस मिनिटात अंतर पार करून चौथा क्रमांक पटकावला. सर्व जलतरणपटूंनी विजयदुर्ग किल्ला येथील मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे पंधरा किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर पोहून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवमहार शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना दिली. तसंच सोहम प्रशांत पाटील या जलतरणपटूंनी तीस किलोमीटर अंतर पाच तास सतरा मिनिटात पार करून चौथा क्रमांक मिळवला.
ठाण्यातील स्टारफिश ही संस्था तरुण मुलांना सगळ्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम करते. मुलांना नुसतं स्विमिंग शिकवणं नाही, तर त्या त्यांच्यामध्ये धाडस तयार करणं आणि त्यांना प्रोत्साहन देऊन वेगवेगळ्या इव्हेंटसाठी तयार करणं हे काम आमचे कैलास सर, कैलास आखाडे, त्यांची संपूर्ण टीम आज वि अविरतपणे आठ दहा वर्ष करत आहे. ठाण्यातले जे जे स्विमिंगपटू ते तयार झालेले आहेत ते बरेचसे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले आहेत. आत्ता तुम्ही बघितलं असेल तर पाच वर्षापासून नऊ वर्षापर्यंतच्या दहा मुलांनी पंधरा किलोमीटरचं अंतर खाडीमध्ये, विजयदुर्गच्या खाडीमध्ये, तेही साडेतीनशे वर्ष महाराजांना विजयदुर्गची निर्मिती करून झाली, त्या अनुषंगानं त्यांनी मुद्दाम हा इव्हेंट तिकडे घेतला होता आणि त्यांना मुलांनी, पालकांनी भरघोस प्रतिसाद दिला. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्या स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करणं आणि ओपन वॉटर स्विमिंग करणं हा खूप फरक आहे. त्यांना तिथे आता सगळ्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. पालकांना काही कंटाळा आला की बाबा मुलांना मोबाईल आता ठेवून देतात. तशा वेळे अशा अशा परिस्थितीमध्ये अशा मुलांकडनं स्विमिंग करून घेणं, तेही समुद्रात खाडीमध्ये, ही एक कठीण गोष्ट आहे. आणि त्या सगळ्यांवर मात करत ह्या मुलांनी पंधरा किलोमीटर अंतर अगदी लिलया पार पाडलं. कुठेही अड ज्या अडचणी आल्या त्या अडचणीवर त्यांनी मात केली. ह्या सगळे इव्हेंट घडवताना ती मुलं घडणं, त्यांना शौर्याने सामना करायला शिकवणं हे एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून असे अनेक इव्हेंट स्टारफिशच्या माध्यमातून राबवले जातात. स्टारफिशच्या माध्यमातून ह्या सगळ्या इव्हेंटला जोरदार प्रतिसाद ठा पालकांनी देतात. ठाणेकर मोठ्या पद्धतीने ह्या सगळ्या लोकां मुलांना उत प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे आम्ही ह्या स्टारफिशला शुभेच्छा देतो, या मुलांना सगळ्या शुभेच्छा देतो, पालकांना शुभेच्छा देतो. आणि आता हा पंधरा किलोमीटरचा टप्पा इथेच न थांबता ह्यांच्याकडून अजून अजून धाडसी समुद्रातल्या योजना ते राबवतील, सो इव्हेंट राबवतील आणि त्यातनं ते यशस्वी पार पडतील अशा त्यांना शुभेच्छा देतो, आशा व्यक्त करतो. कारण ह्या ह्या सगळ्या लहान मुलांमध्ये किंवा मुलांमध्ये पुढचा स्विमिंगपटू, स्विमिंग चॅम्पियन असणार आहेत. आत्ताची मुलं जसं मगाशी सरांनी सांगितलं की बरीचशी मुलं शॉर्ट इव्हेंट पण करतात, लाँग डिस्टन्स पण करतात, चॅम्पियन कोणतरी एकटा होतो, पण त्याच्यामध्ये धाडसाचं धाडस निर्माण करण्याचं काम स्टारफिश करते. सगळी मुलं चॅम्पियन होणार नाहीत, पण सगळी मुलं धाडसाने ओतप्रोत भरून काम करतील. ह्यासाठी स्टारफिश जे काम करतं त्याला मी शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा करतो. नवीन नवीन इव्हेंट घेतील.
लोकसभा निवडणुकीत विरोधकांचे खोटे नरेटिव्ह चालले, पण विधानसभा निवडणुकीत झिरो झाले. तेव्हा खोट्या नरेटिव्हचा फटका कसा बसतो हे विरोधकांना कळलं, अशी शालजोडीतील टीका आमदार संजय केळकर यांनी मविआवर केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएमबाबत स्पष्टता केल्यानंतरही तक्रारी करणाऱ्या विरोधकांनी आत्मपरीक्षण करावं असा सल्लाही केळकरांनी दिलाय. ठाणे शहर विधानसभा क्षेत्रातून मविआ आघाडीसह मनसेचे पानिपत करून अठ्ठावन्न हजारांच्या मताधिक्यानं निवडून आलेल्या भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी शुक्रवारी माध्यमांशी संवाद साधला. यावेळेला त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होण्याचा क्षण भाजपाच्या तमाम कार्यकर्त्यांसाठी आनंदाचा क्षण असल्याचं सांगत अडीच वर्षापूर्वी फडणवीस यांनी वरिष्ठांचा निर्णय खिलाडू वृत्तीनं स्वीकारल्याची आठवण जागवली. विरोधक ईव्हीएम आणि मतमोजणीवर आक्षेप नोंदवत असल्याबाबत विचारलं असता केळकर यांनी सर्वोच्च न्यायालयानं याबाबत स्पष्टता केल्यानंतरही ही मंडळी अजूनही मतमोजणी आणि ईव्हीएममध्येच आहेत, त्यांना दुसरा काही विषय नाही. खरं म्हणजे विरोधकांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. सारखं सारखं खोटं नरेटिव्ह वापरले तर कसा फटका बसतो हे त्यांना आता कळलं असेलच. तेव्हा विरोधकांनी बोलत राहावं, तेवढाच जनतेचा रोष पुढच्या काळात पण त्यांना पाहायला मिळेल, असं भाकीतही आमदार केळकर यांनी केलंय.
ठाणे जिल्ह्याची हवेची गुणवत्ता केंद्रीय प्रदूषण नियंत्रण विभागाच्या अहवालानुसार मध्यम पातळीवर नोंदवण्यात आली आहे. जिल्ह्यातील ठाणे शहरात सरासरी एकशे चाळीस, नवी मुंबई एकशे चाळीस, बदलापूर एकशे साठहून अधिक निर्देशांक नोंदवण्यात आला आहे. हवेची गुणवत्ता मध्यम असली तरी या गुणवत्तेमुळे हृदयरोग, श्वसनाचा त्रास, फुफ्फुसांसंदर्भातील आजार असलेल्या नागरिकांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. सरकारी अहवालानुसार जिल्ह्याची हवेची गुणवत्ता मध्यम असली तरी A Q I dot in या संकेतस्थळानुसार ठाणे जिल्ह्यातील हवेच्या गुणवत्ता वाईट पातळीवर नोंदवण्यात आली आहे. देशात काही दिवसांपासून अनेक ठिकाणी हवेची गुणवत्ता वाईट होऊन प्रदूषण वाढलंय. ठाणे जिल्ह्यातही हवेची गुणवत्ता वाईट पातळीवर असल्याची नोंद A Q I dot in या संकेतस्थळावरील आकडेवारीवरून समोर आलंय. हिवाळ्यामध्ये हवेतील गारव्यामुळे धुलीकण तळामधील भागात तरंगत असतात, त्यामुळे हवेची गुणवत्ता खराब होऊन प्रदूषण होतं. ए क्यू I dot इनच्या निर्देशांकानुसार ठाणे जिल्ह्यातील हवेची गुणवत्ता मागील आठवड्याभरापासून वाईट आहे. ठाणे शहरातील हवेची गुणवत्ता सरासरी एकशे बारा ते एकशे अठरा, भिवंडी शहरातील हवेची गुणवत्ता एकशे पाच ते एकशे सोळा, कल्याणची एकशे सात ते एकशे अठरा इतक्या सरासरी प्रमाणात आहे. तसंच नवी मुंबईतील ऐरोली शहराची गुणवत्ता एकशे दहा ते एकशे वीस इतक्या प्रमाणात आहे. हवेची गुणवत्ता सकाळच्या वेळेत अधिक वाईट असते, त्यामुळे सकाळी कामानिमित्त बाहेर पडणारे नागरिक, शाळकरी मुलं आणि चालण्यासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास अधिक जाणवू शकतो. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण विभागाच्या निर्देशांकानुसार ठाणे जिल्ह्याची हवेची गुणवत्ता मध्यम पातळीवर नोंदवण्यात आली आहे. जिल्ह्यातील ठाणे शहरात सरासरी एकशे चाळीस, नवी मुंबई एकशे चाळीस, बदलापूर एकशे साठहून अधिक निर्देशांक नोंदवण्यात आला आहे. असं असलं तरी या निर्देशांकामुळे हृदयरोग, श्वसनाचा त्रास, फुफ्फुसासंदर्भातील आजार नागरिकांना त्रास देऊ शकतो असं स्पष्ट झालंय. खासगी मोबाईलनं वाहनांचे फोटो काढण्यास वाहतूक पोलिसांना मनाई आहे, पण अनेक पोलीस त्याचं उल्लंघन करताना दिसत आहेत. आता अशा पोलिसांवर कारवाई करण्यात येणार आहे. खासगी मोबाईलनं वाहनांचे फोटो काढणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेश दोन वर्षापूर्वी राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी दिले होते. मात्र त्या सूचनेचा वाहतूक पोलिसांना विसर पडलाय. मुंबईत सिग्नलवर पोलीस मोबाईलवरून फोटो काढताना दिसत आहेत. वाहतूक पोलिसांना ई चलन मशीन दिलेली असताना देखील सर्रासपणे मोबाईलनं वाहनांचे फोटो काढले जातात. बऱ्याचदा नियम मोडणाऱ्यांना कारवाई कशासाठी होते हे कळत नाही. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनचालकांना पोलिसांनी मोबाईलमध्ये टिपल्यानंतर त्यांच्या घरीच दंडाचं चलन पाठवलं जातं. आता नियम मोडणाऱ्या वाहनांवर कारवाई करताना त्या गाड्यांचे खाजगी मोबाईलमधून फोटो काढणं वाहतूक पोलिसांना महागात पडणार आहे. त्यामुळे यापुढे वाहन चालकांवर कारवाई करताना वाहतूक पोलिसांना ई चलन मशीनचाच वापर करावा लागणार आहे. वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करताना पोलीस स्वतःच्या खाजगी मोबाईलवर वाहनाचा फोटो वा चित्रीकरण करून काही कालावधीनंतर ई चलन मशीनमध्ये फोटो अपलोड करतात. तसंच गाडीचे संपूर्ण फोटो न टाकता फक्त नंबर प्लेटच टाकतात. त्यामुळे गाडी कोणती आहे हे ओळखणं कठीण होतं. यापुढे गाडीचा संपूर्ण फोटो काढणं बंधनकारक असणार आहे.
साडेतीन हजाराहून अधिक कर्मचारी विधानसभा निवडणुकीच्या कामाला जुंपल्यानं ठाणे महापालिकेची करवसुली बोंबलली असल्याचं समोर आलंय. प्रशासनाच्या या नियोजनशून्य कारभारामुळे पालिकेच्या तिजोरीत एक महिन्याचा पगार देता येईल इतकेच पंच्याण्णव कोटी पंचवीस लाख रुपये शिल्लक असल्याचं उघड झालंय. त्यामुळे प्रशासन चांगलंच टेन्शनमध्ये आलं असून आता खर्च कसा भागवायचा, कसा डोलारा चालवायचा असा प्रश्न पडलाय. ठाणे महापालिकेत सध्याच्या घडीला एकूण पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी अधिकारी आणि कर्मचारी कामावर रुजू आहेत. त्यामध्ये कर्मचाऱ्यांचे पगार, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन आणि टी एम टी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी दर महिना एकशे वीस कोटी रुपये खर्च केला जातो. मात्र ठाणे महापालिकेच्या तिजोरीत अवघ्या पंच्याण्णव कोटी पंचवीस लाख रुपये शिल्लक आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी पालिकेतील साडेतीन हजाराहून अधिक कर्मचारी अधिकारी जुंपल्यानं सर्व प्रकारच्या कररूपी उत्पन्नाची वसुली थंडावली. परंतु आता निवडणुका संपल्या असून पालिकेचा गाडा चालवण्यासाठी वसुलीची मोहीम जोरदारपणे राबवण्यास प्रशासनानं सुरुवात केली आहे. दरम्यान केंद्र सरकारकडून जी एस टी स्वरूपात दर महिना चौऱ्याण्णव कोटी रुपये येतात. हे पैसे फक्त कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च होत असून पाणीपट्टी, घरपट्टी तसंच शहर विकासाच्या उत्पन्नावर पालिकेची आर्थिक भिस्त आहे. ठाणे महापालिकेवर मिंधे गटाचं वर्चस्व आहे. गेल्या अडीच वर्षापासून पालिकेवर प्रशासकीय राजवट असली तरी राज्यातील सत्तेतील पॉवरमुळे सर्व सूत्र मिंधे गटच चालवत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे गरज नसताना देखील अनेक ठिकाणी अनावश्यक उधळपट्टी केल्यानं पालिकेचा आर्थिक कणाच मोडला असून प्रशासकाच्या आडून पालिका धुवून खाल्ल्याचा आरोप ठाणेकरांमधून होतोय. त्यातच आता विधानसभा निवडणुकांमुळे विविध कररूपी मिळणारं उत्पन्न लटकल्यानं त्याचा जबरदस्त फटका पालिकेच्या तिजोरीवर बसलाय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
विजयदुर्ग इथे ठाण्यातील जलतरणपटूंना घवघवीत यश. आमदार संजय केळकर यांची मविआवर टीका आणि हवेची गुणवत्ता मध्यम पातळीवर आल्यानं श्वसनाचा त्रास होण्याची शक्यता.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.